बाजी मारली पठ्याने, नाव त्याचं छोटू धुरकरे, छत्रपती संभाजीनगर.
कहाँ का है बैल?
मुंबई का.
दवाखान्यात घेऊन जा.
एक जणाला इथं
हा.
स्वागत आहे. 30 वेळा या मैदानातील करा गाड्या वाले बाबा या मागे. अहो धोतरात शिंग घातलं तर काय होईल? नशीब धोतर फाटलं तर बरं, दुसरं काय फाटलं तर लय अवघड होईल म्हातारपणाला. गायगाव सुलतानाबादकरांचं मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 30 सुटला आणि लढत चालू झाली. 10 गाड्या, त्यातील एक बाद झाला.
दुसरा भाग झाला. 8 गाड्यांमध्ये लढत चालू, कोण होणार? ठिकाणी खेळ संध्याकाळपर्यंत नेते संदीपान पाटील भोसरे मित्रमंडळ छत्रपती
आणि हे झेंडा पंच आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा सर.
9767742002, 976774.
संभाजीनगर यांना मी विनंती करतो, आपण दोन शब्द मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
2002. आले सर तुम्ही?
मी माळशिरस, सोलापूर जिल्हा.
सोलापूर जिल्ह्यावरून आले.
बैलगाडा शर्यत जी समिती आहे ती अतिशय काळजीपूर्ण
हे आमच्या लासूरच्या गावामध्ये सायगाव म्हणून हे गाव आहे. हे मला वाटतं गंगापूर तालुक्यात येतं.
याचा गाडा पुढे जात आहे.
तर हे भरपूर लांबून आले. मला वाटतं कोल्हापूर जिल्हा ना तुमचा?
अतिशय
सोलापूर, सोलापूर जिल्हा.
सोलापूर जिल्ह्याहून आले
कॅमेऱ्याद्वारे या ठिकाणी
350 किलोमीटरवरून आलो.
आणि आमच्या सगळ्यांकडून तुमचं हार्दिक स्वागत.
करून या ठिकाणी शर्यत होत आहे. पंच सेकंद दिले जातील तुम्हाला. गाडीचा झेंडा पडला तेव्हा पंच कमिटी जबाबदार राहणार नाही. 9 वरती 5 आणि 10 वरती करा, पप्पू शेठ झेंडावरती करा. हॅलो, कोण होणार 21वा बैलगाडी मालक गटपास आणि सेमीसाठी पात्र? कारण बाहेर गेला आणि बाकी गाड्या दोघांच्या लढत चालू आहे. बघूया कोण बाजी मारते. आणि
बरोबर.
5 वाजेपर्यंत करा आणि या बैलगाडी शर्यतीच्या बैल मालकांना आणि आयोजकांना थोडीस सहकार्य. सरपंच पाठवले का? आणि काल दिवसभर आपल्याला या माती बनवण्यासाठी चंद्रशेठ फाळके यांनी दिवसभर ते ट्रॅक्टरचं मोलाचं सहकार्य केलं, त्यांचं त्याबद्दल हार्दिक अभिनंदन. नवरात्र उत्सवानिमित्त भव्य दिव्य असतो मैदान. तुम्ही गाडी बाद देऊन टाका. तुम्ही एक वेळेस त्यांना वारनिंग गाडी मालक परत येणार आहे आणि त्याची गाडी या ठिकाणी निकालात पात्र झाली तरी त्या गाडीचा निकाल पंचांना दाखवायचो.
बैल नाशिक. कोणता हा काळा आणि पलीकडला कुठला आहे? वैजापूरचा आहे का? कुठला आहे साई? ठाण्याचा आहे का? मुंबई. कुठला आहे बैल? कन्नड. चांदवड. कुठला आहे बैल? संभाजीनगर. कुठला आहे बैल? बरोबर. काय नाव आहे बैलाचं? शंभू. कुठला आहे? गेवराई. गेवराई. हा. तर मित्रांनो, हे आपल्या भरपूर लांबून आले. कोणतं गाव सर तुमचं?
एक जणाला इथं पावती लागते.
आवाज सोडा रे. ए सारखं तिकडं. का काय बैल?
मुंबई का.
बंबई का?
सुंदर.
सुंदर. हे कुठलं आहे बैल? सफेद. 40 वा.
अशी लढत चालू आहे. पूर्ण बाजी मारतोय शेवटच्या क्षणाला. बाजी इकडनं मारली की काय सगळ्यांचं. क्वार्टर फायनलला पात्र झालेली गाडी नैतिक विजय चव्हाण जटवाडा पिक्चू ग्रुप या गाडीचा क्वार्टर फायनल साठी एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. आणि आता कोण बाजी मारतोय? लढत खाली. हा प्रवीण चव्हाण कुठे असतील इथे स्टेज जवळ या. प्रदीप चव्हाण सेमी फायनल 5 मध्ये सुंदर अशी गाडी फायनल पात्र गाडी राजवीर ठिकाणी ड्रायव्हर कोण होतं?
हनुमंतगावची का?
5 वरती गाडी आहे रफिक मिस्त्री नाणेगाव, जावे ड्रायव्हर यांचा बादशाह आणि अण्णा पाटील जावळेकर यांची रायफल. 6 वरती गाडी आहे पप्पू जेवढ्या गाड्या सिल्लेगाव आणि स्वर्गवासी वसंतराव नरोडे पाटील सिल्लेगाव. आणि 7 ला गाडी आहे लक्षा बटन ग्रुप पोखरी बटन आणि टायगरची गाडी. सारगावकरांचं मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा पोहतोय. अंधारामध्ये लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? आणि बाजी मारली पथ्याने. नाव त्याचं छोटू धुरकरे, छत्रपती संभाजीनगर. आता अशी लढत झाली 7 गाड्यांमध्ये. चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य अशा मैदानातील तृतीय क्रमांकाच्या सोबत स्वर्गीय वसंत पाटील नरुले यांचा साई पळाला. सुंदर गाडी पळाली सोन्या आणि साईची आणि सुंदर अशी गाडी एक नंबर गाडी पात्र केली. हिंद केसरी ड्रायव्हर म्हणून या बैलगाडी क्षेत्रात ज्यांची ओळख असा छत्रपती संभाजीनगरचा छोटू धुरकरे. भव्य आणि दिव्य अशा मानाच्या गाडी देऊन सन्मानित केलं जाणार आहे. आणि 2 नंबर अमोल शेठ नरोडे पाटील यांच्याकडून शालू पैठणी 5000 रुपयाचं बक्षीस आहे आणि छोटू ड्रायव्हरला सुद्धा 5000 बक्षीस आहे.